पालघर जिल्ह्यातील खोडाळा पोलीस स्टेशन हद्दीतील सौ चांगुणा प्रदीप फुपाने, वय वर्ष 29 वर्ष, ही महिला बेपत्ता झाली आहे. अंगाने सडपातळ, रंग सावळा, लांब काळे केस, नाकात साधी फुली, कानात काळ्या रंगाची कर्णफुली, हातात हिरव्या बांगड्या, अंगात काळ्या रंगाचा स्कार्फ, लाल रंगाची लेगीज, लाल रंगाची ओढणी, पायात काळ्या रंगाची चप्पल, मराठी भाषा, शिक्षण पाचवीपर्यंत अशा आवरणाची महिला चांगुना प्रदीप फुपाने ही हरवली आहे. कुणाला दिसल्यास खोडाळा पोलीस ठाण्यात किंवा नातेवाईकांना संपर्क करण्याचे आवाहन देण्यात आले आहे. त्या दरम्यान संपर्क क्रमांक 8208865856 तसेच 9373795181 तसेच 7400132357 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
माझं नाव प्रदीप गोपाळ फुपाने, मी राहणार आडोशी. माझी बायको, मी पडघ्याला कामाला होतो, ती रक्षाबंधनसाठी आली होती घरी. घरी येऊन निघाली 20 तारखेला, पण ती काही 2च्या सुमारास निघाली. ती मला कॉल केलं तर पण ती पोहोचली नाही. असं कोणाला समजलं असेल तर मला फोन बिन वगैरे करा. नंबर आहे माझा 8208865856. या नंबरवर मला फोन करा. ती काय घरी तिकडं पडघ्याला वापस काही आली नाही. तिचं नाव चांगुना प्रदीप फुपाने आहे. जर तुम्हाला कुठं खर्दिका असं आढळून आली तर मला कॉल करा.